Malika टॉक्समध्ये मित्रांनो तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सुखदाच्या येण्यामुळे घरामध्ये आनंदी आणि प्रसन्न वातावरण हे निर्माण झालेलं असते. आता कायम आता सार्थकसुद्धा आता आनंदी परत येणार हीच आशा घेऊन असतो. आता सुखदा सगळ्यांना इकडे हसत खेळत असते आणि सुखदाच्या अशा हसत खेळत वातावरणामुळे आता सगळेजण घरामध्ये आनंदीच राहायला लागतात. आणि आता सार्थकसुद्धा इकडे सुखदाच्या येण्यामुळे आता सार्थकसुद्धा खूप हसायला लागलेला असतो आणि आता तो पण आनंदी राहायला लागलेला असतो. आता इकडे सार्थकला असं बघून आता सुखदालासुद्धा आता सार्थकसुद्धा आता तिला आवडायला लागलेला असतो आणि आता तीसुद्धा सुखदा आता सार्थकवर प्रेम करायला लागते. इकडे आता सुखदाच्या अशा वागण्यामुळे आणि ती असं सगळ्यांना आनंदी ठेवण्यामुळे आता सार्थकलासुद्धा आता सुखदा आवडायला लागते. आता इकडे आता सुखदा आणि सार्थकची लव्ह स्टोरी ही सुरू होणारच. तेवढ्यातच आता आपल्याला मालिकेमध्ये आनंदी पुन्हा परत येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुन्हा नक्की काय होणार, आता आनंदीच्या परत येण्यामुळे आता पुन्हा या मालिकेमध्ये नक्की काय काय ट्विस्ट पाहायला आपल्याला मिळते हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.